आजची घटना जामनेर किंवा जळगावच नाही तर सगळ्या महाराष्ट्राला हादरून सोडणारी आहे. आज सकाळीच मला त्या भागातील एक पत्रकार, त्यांचं नाव आहे मोहन दुबे, यांचा फोन आलेला होता आणि त्यांनी ही घटना मला सांगितली होती. आणि अत्यंत संवेदनशील अशा पद्धतीनं ते त्या घटनेवरती बोलत होते आणि अशा पद्धतीचे पत्रकार हे फार दुर्मिळ असतात. तर त्यांनी जी माहिती दिली त्याच्यामध्ये त्यांनी काही फोटो पाठवले, काही व्हिडिओ पाठवले आणि काही माहिती पाठवली होती. तर त्यावरतीच आजचा हा भाग मी बनवलेला आहे. तर जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुका आहे आणि त्या ठिकाणी जामनेर तालुक्यापासून सहा सात किलोमीटर अंतरावरती एक गाव आहे चिंचखेडा. म्हणजे केकत निंभोरा आणि चिंचखेडा या परिसरामध्ये, या गावाच्या हद्दीवरती, दोन्ही गावांच्या बॉर्डरवरती काही भिल्ल समाजाच्या लोकांची वस्ती आहे. आता हा जो समाज आहे तो समाज अत्यंत प्रामाणिक आहे, कष्टकरी समाज आहे, मोलमजुरी करून पोट भरणारा समाज आहे, प्रचंड मेहनतीने काम करणारा हा समाज आहे आणि त्यांना तो त्या पद्धतीनं काम करून आपला उदरनिर्वाह करतोय. तर अशा पद्धतीचा हा एक प्रामाणिक समाज आहे. तर याच समाजातल्या एक कुटुंबात घडलेली ही घटना आहे. तर त्या कुटुंबामध्ये, त्या भागामध्ये एक कुटुंब राहतं आहे. त्या कुटुंबामध्ये पती आहे, पत्नी आहे, त्यांचा परिवार आहे आणि या परिवारामधील अजून एक मुलगी आहे, ती सहा वर्षाची आहे. आता तिच्याच बाबतीमध्ये ही अत्यंत क्रूर आणि भयंकर अशी घटना घडलेली होती. तारीख आहे अकरा जून दोन हजार चोवीस, वार होता मंगळवार. आता आईवडील जे आहेत ते नेहमीप्रमाणे शेतामध्ये कामाला गेलेले होते. आता मुलगी घरी होती. आता ती मुलगी घराच्या समोर खेळायची, नंतर आईवडील संध्याकाळी घरी यायचे आणि अशा पद्धतीनं त्यांचा हा दिनक्रम चालू असायचा. म्हणजे दिवसभर आईवडील काम करायचे, मुलगी घरी असायची. आणि त्या दिवशीसुद्धा असंच घडलेलं होतं. आपल्या लहान मुलीला त्यांनी घरी ठेवलं, आईवडील कामावरती गेले होते आणि दिवसभर त्यांनी काम केलं. संध्याकाळी आईवडील माघारी आले, घरी आले पण मुलगी नव्हती. आता त्यांना वाटलं शेजारी पाजारी खेळायला गेली असेल किंवा तिच्या मित्रमैत्रिणींमध्ये खेळायला गेली असेल आणि त्याच्यामुळे त्या आईवडिलांनी त्या मुलीचा शोध घेतला. त्यानंतर ती मुलगी ज्यांच्या बरोबर खेळते त्या मुलांना विचारलं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की शेजारी राहणारे जे काका आहेत त्या काकांच्या बरोबर ती गेलेली आहे. आणि त्यानंतर मात्र आईवडील घाबरलेले आहेत. आत आपली सहा वर्षाची मुलगी गायब होते आणि आता ही बातमी सगळीकडे पसरली. आईवडिलांना प्रचंड म्हणजे टेन्शन यायला लागलं होतं आणि गावातल्या लोकांनी, त्या आईवडिलांनी, त्यांच्या नातेवाईकांनी सगळ्यांनी त्या मुलीचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण मुलगी कुठेही सापडत नव्हती. आणि त्यानंतर मग मध्यरात्रीच्या सुमारास मग त्या आईवडिलांनी जामनेर शहर पोलिसांमध्ये जाऊन ती तक्रार दाखल केली होती, पोलिसांना माहिती दिली होती. आता एक छोटीशी मुलगी गायब झाली हे समोर आल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तपासाला सुरुवात केलेली होती आणि गावातली लोकं आहेत, आईवडील आहे, बाकीची मंडळी आहेत, पोलीस आहेत, या सगळ्यांनी शोधमोहीम हातात घेतलेली आहे. आणि मग ते गाव, शेती, पालं, त्या ठिकाणी बाकीच्या गोष्टी सगळीकडे त्यांनी शोधायला सुरुवात केली. आजूबाजूला केळीची शेती होती, घनदाट शेती होती, तर त्या ठिकाणी सुद्धा शोध घेतलेला होता. आणि रात्रीच्या सुमारास ग्रामस्थांना सहा वर्षीय अल्पवयीन मुलगी केळीच्या शेतामध्ये दिसून आलेली होती, मात्र तिचा मृत्यू झालेला होता.
पोलिसांना ही माहिती दिली गेली. पोलीस घटनास्थळी आलेले आहेत, ग्रामस्थ जमलेले आहेत आणि मुलीचा मृतदेह शेतामध्ये पडलेला होता. तिच्या अंगावरील कपडे आणि मुलीची दशा पाहून मग ग्रामस्थांना आणि पोलिसांना समोरून समजून चुकलं की नक्की इथं काहीतरी अघटित घटना, अत्यंत विचित्र आणि वाईट अशी अघटित घटना घडलेली आहे. आणि ज्यावेळेस या सगळ्याची कुणकुण तिच्या घरच्यांना लागली, आईवडिलांना लागली, ते सुद्धा या ठिकाणी धावत आलेले आहेत. त्या मुलीचा मृतदेह पाहिला, त्यांनीसुद्धा टाहो फोडलेला आहे. आता पोलिसांनी तो मृतदेह ताब्यात घेतला आहे आणि उपजिल्हा रुग्णालयामध्ये पोस्ट पोस्टमार्टमसाठी वगैरे पाठवलेला आहे. आता या मुलीवरती अत्याचार झालेला आणि नंतर तिची हत्या करण्यात आली असं दिसून येत होतं. आता ही बातमी जी आहे ती वाऱ्यासारखी सगळीकडे पसरलेली आहे आणि त्याच रात्री मग जळगाव जिल्ह्यामधील वरिष्ठ अधिकारी, फॉरेन्सिक टीम, पोलीस पथक, गुन्हे शाखा सगळे त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि ज्यावेळेस पोस्टमार्टमला तो म्हणजे बॉडी जी आहे ती पाठवण्यात आलेली आहे, ते पोस्टमार्टम चालू होतं आणि बारा जून दोन हजार चोवीस रोजी साधारण दुपारी चारच्या सुमारास हे पोस्टमार्टम जे आहे ते पूर्ण झालं आणि जवळपास चार ते सहा तास हे पोस्टमार्टम चाललेलं होतं. आणि या अहवालामधून ही धक्कादायक बाब समोर आली होती की या सहा वर्षाच्या मुलीवरती, या छोट्याशा मुलीवरती अतिप्रसंग झाला आहे, क्रूर अत्याचार झाला आहे आणि नंतर तिचा म तिची हत्या करण्यात आली, तिला संपवण्यात आलेलं आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर संपूर्ण जिल्हा हादरलेला होता. ज्यावेळेस महाराष्ट्रात बातमी पसरली सगळे हळहळत होते आणि आता जामनेर पोलीस कामाला लागले होते. तपास सुरू झालेला होता, मुलीच्या हत्येचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यानंतर त्या तपासामध्ये मुलगी घटनेच्या दिवशी कोणाबरोबर तरी गेल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. मग पोलिसांनी ग्रामस्थांकडे मुलगी ज्याच्याबरोबर ती गेली किंवा ज्यांच्याबरोबर खेळत होती तर त्यांच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली होती, विचारपूस करायला सुरुवात केली होती. आणि असं समजलं की त्यांच्याच घराशेजारी राहणारा एक पस्तीस वर्षीय सुभाष भिल्ल नावाचा एक व्यक्ती जो आहे त्या व्यक्तीबरोबर ती ही मुलगी गेलेली होती. त्यानंतर मुलगी काही परत दिसली नाही. आता पोलिसांनी त्यांचा संशय जो आहे तो त्या सुभाषवरती आला, त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण तो काही घरी नव्हता, तो गायब झालेला होता. आणि त्याच्या घरी विचारपूस केली तर तो काल संध्याकाळपासून घरीच आलेला नाही वगैरे समोर आलेलं होतं. आता पोलिसांचा संशय जो आहे तो अधिक त्याच्यावर बळावलेला होता, त्याचा शोध चालू झालेला होता आणि या तपासामध्ये अनेक वेगवेगळ्या धक्कादायक बाबी समोर येत होत्या. आता पस्तीस वर्षाचा संशयित सुभाष हा सहा वर्षाच्या चिमुकलीला घेऊन तो गायब झालेला आहे आणि नंतर अशा पद्धतीचं प्रकरण समोर आलं होतं. हा त्यांच्या घराशेजारीच राहत होता आणि त्या सुभाषच्या घरामध्ये सुद्धा आई वडील, भाऊ, वहिनी, दोन पुतणे अशा पद्धतीनं त्यांचाही परिवार होता. आणि या सुभाषचं म्हणजे ज्यानं हे अत्याचार केले असा संशय आहे त्याचे तीन लग्न झालेले होते, पण एकही बायको त्याच्याकडे टिकलेली नव्हती. त्यांना त्या तीनही बायका त्याला सोडून गेलेल्या होत्या आणि याच्या ज्या दोन मुली होत्या त्या मुलींनीसुद्धा याला सोडलेलं होतं. आणि हा सुभाष जो आहे तो ड्रायव्हरचं काम करत होता, त्याला दारूचं प्रचंड व्यसन होतं आणि तो न्या नेहमी सतत दारूच्या नशेमध्ये असायचा. आता ही गोष्ट पोलिसांना समजली किंवा तपासकर्त्यांना समजली.
आता अकरा जून दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी सुभाष जो आहे हा दारू पिऊन घराच्या समोर झोपलेला होता. आता त्यावेळेस ही सहा वर्षाची चिमुकली जी आहे ती मुलांच्या बरोबर ती खेळत होते. आता तिचे आईवडील तर कामाला गेलेले होते. त्यानंतर मग या सुभाषनं त्या मुलांना आपले पाय दाबण्यासाठी बोलवलं. आता त्या ठिकाणी त्याचे पाय दाबायला कुणीच आलं नाही, पण ती छोटीशी मुलगी जी आहे ती त्याचे पाय दाबायला गेली. तर त्या मुलीला यानं पाय चेपायला लावलं आणि हा प्रचंड दारूच्या नशेमध्ये होता आणि याच्या मनामध्ये वासना जागी झालेली होती आणि त्यानं त्या मुलीला संध्याकाळच्या वेळी दुकानातून आपण आईस्क्रीम घेऊन येऊ वगैरे किंवा तिला ती आमिष दाखवलं आणि त्याच्यानंतर मग त्या दुकानाकडे घेऊन गेला. पण दुकानाकडे त्या आमिषाला ती बळी पडली आणि दुकानाकडे न जाता मग हा तिला गुपचूप दूरच्या बाजूला केळीचं शेत आहे त्या शेतामध्ये घेऊन गेला. त्या ठिकाणी यानं अतिप्रसंग केला, अत्याचार केले आणि त्याच्यानंतर मग तिच्यावरती अत्याचार करून तिला त्या ठिकाणी संपवलेलं होतं. नंतर तो मृतदेह जो आहे तो त्यानं त्या ठिकाणी टाकून दिला आणि नंतर तोही तिथून फरार झालेला होता. आता इकडं मुलगी गायब झाली, त्याच्यानंतर मग तिचा शोध सुरू झाला आणि रात्री त्या मुलीचं प्रेत त्या केळीच्या शेतामध्ये सापडलेलं होतं. आणि त्यानंतर आता पोलीस या संशयिताच्या शोधामध्ये होते, तो मात्र पसार झालेला होता. आता ही सगळी घटना ज्यावेळेस समोर आली त्यावेळेस समाज जो आहे तो एकवटलेला होता आणि तो सुभाष भिल्लच्या शोधामध्ये समाजातील लोकसुद्धा समोर आलेली होती. आणि आता हा सुभाष जो आहे तो मोबाईल वापरत नव्हता आणि त्याच्यामुळे तो नेमका कुठं आहे हे कळायला मार्ग नव्हता. आता पोलिसांनी रात्रंदिवस एक केला आणि त्याच्या सगळे वाडी वस्ते, तो जिथं जाईल त्याचे पाहुणे रावळे सगळीकडे तपास केला, माहिती घेतली. जंगलच्या जंगल पोलिसांनी पालथं घातलं, रात्रीच्या गस्ती वाढवल्या होत्या. एवढं सगळं पोलिसांनी केलं, पण तरीही हा संशयित जो आहे त्याचा काही तपास लागत नव्हता. आता या घटनेला तीन चार दिवस उलटलेले होते तरीसुद्धा त्याचा काही ठाव ठिकाणा लागत नव्हता. आता इकडे समाजातल्या संघटना ज्या आहेत त्या समोर आलेल्या होत्या
पोलीस कर्मचारी जे काही अधिकारी असतील त्यांनी त्याला बघूनच एन्काउंटर करून टाकायला पाहिजे, ही आमची मनाची अपेक्षा आहे.
आज हिच्या सोबत झाला, काल कोलर सोबत नको व्हायला पाहिजे.
याला अटक करावी, लवकरात लवकर अटक करावी आणि त्याला फाशी शिक्षा द्यावी. आमची सर्व समाज समाजाकडून आपलं शासनाकडे प्रशासनाकडे आमची मागणी आहे.
आम्हाला हे न्याय पाहिजे, तो आरोपी सापडायला पाहिजे, बस, दुसरं काहीच नाही. त्याला फाशी पाहिजे, त्याला फाशी पाहिजे, आम्हाला काहीच पाहिजे नाही दुसरं.
त्याला फक्त फाशीची शिक्षा पाहिजे, बस. त्याला फक्त फाशी पाहिजे.
हा.
आणि त्यांनी आरोपीला तात्काळ अटक करा, त्याला फाशी द्या आणि प्रकरण जे आहे ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवा अशा पद्धतीच्या मागण्या त्यांनी करायला सुरुवात केली आणि या नराधमाला भर चौकामध्ये फाशी द्या अशासुद्धा मागण्या समोर यायला लागल्या होत्या. आणि त्याच्यासाठी मग तहसील कार्यालयावरती लोकांनी मोर्चा काढलेले होते. आता हे प्रकरण दिवसेंदिवस चिघळायला लागलेलं होतं आणि आरोपीचा शोध चालू होता, पण तो काही सापडत नव्हता. आता यावेळेस पोलिसांनी मग त्याचे फोटो जे आहेत ते व्हायरल केले होते आणि सर्व तालुका, जिल्हा, राज्य याच्यामध्ये ते पोहोचवलेले होते आणि माहिती देणाऱ्यांना बक्षीससुद्धा घोषित केलेलं होतं.
आणि या प्रकरणानंतर नऊ दिवस उलटले तरीसुद्धा त्याचा तपास लागत नव्हता. तपास यंत्रणा मात्र प्रचंड मेहनत घेत होती आणि वीस जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी जामनेर पोलिसांना माहिती मिळाली की हा जो संशयित आहे तो भुसावळ शहरामध्ये सापडलेला आहे आणि पोलीस मग तिथं पोहोचलेत. त्यावेळेस मग पोलिसांनी त्या नागरिकांकडून त्याला नागरिकांनी त्याला प पाहिलं आणि त्याला चांगला चोप दिलेला होता, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये त्याच्याबद्दल प्रचंड राग होता. आणि त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, अटक केलेली होती. आता ही माहिती ज्यावेळेस चिंचखेडा या भागातील समाजातील माणसांना मिळाली त्यावेळेस मात्र अनेक तरुण गाड्या भरून भरून जामनेर पोलीस ठाण्यासमोर जमा झालेले होते आणि जामनेर पोलिसांनी त्या संशयित सुभाषला थेट जिल्ह्याच्या ठिकाणी जळगावला नेलेलं होतं, कारण त्याला जर जामनेरला आणलं असतं तर या ठिकाणच्या संतप्त जमावानं त्याचाच कार्यक्रम करून टाकला असता आणि त्याच्यामुळे पोलिसांनी त्याला तिकडून तिकडंच नेलेलं होतं. आता या ठिकाणी पोलिसांच्या पोलीस ठाण्यासमोर प्रचंड मोठी गर्दी जमलेली आहे, चारशे पाचशे लोकांचा जमाव जमलेला आहे आणि आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशा पद्धतीच्या घोषणा सुरू झाल्या, मागणी सुरू झाली होती. आता पोलिसांनी परिस्थिती बघितली, अधिक बंदोबस्त वाढवला आणि जमाव आक्रमक होत चाललेला होता आणि आम्हाला ताब्यात द्या अशा पद्धतीनं रस्ता म्हणजे मा मागणी होती आणि रास्ता रोको वगैरे चालू होतं, आंदोलन चालू होतं आणि त्या जामनेर पोलीस ठाण्याच्या बाहेर मग टायर वगैरे जाळले जात होते. आता पोलिसांनी ती परिस्थिती जी आहे ते नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू केला होता, पण जमाव जो आहे तो अधिकच भडकलेला होता आणि संतप्त जमावाने पोलीस ठाण्यावरती पोलिसांवरतीच दगडफेक करायला सुरुवात केली होती आणि याच्यामध्ये पोलीस ठाणं फोडलेलं होतं. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मग त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न केले, पण अजूनच प्रकरण बिघडायला लागलं होतं आणि संपूर्ण जमावानं मग या ठिकाणी ठाण्यावरती तुफान दगडफेक केली. याच्यामध्ये जवळजवळ आपले बारा पोलीस कर्मचारी जखमी झालेले होते आणि अतिरिक्त पोलीस मग मागवण्यात आलेले आहेत आणि त्या ठिकाणच्या घटनेची वरिष्ठांनीसुद्धा दखल घेतली. आता शहरामध्ये तणाव निर्माण झालेला होता आणि जवळजवळ रात्रीच्या बारा वाजेपर्यंत हा तणाव सुरू होता. त्यानंतर पोलिसांनी ही सगळी परिस्थिती नियंत्रणामध्ये आणलेली होती. आता सहा वर्षीय चिमुकलीचं अपहरण करून तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या नराधमाला पोलिसांनी ताब्यात घेतलेले. दहा दिवस हा फरार होता आणि नंतर मात्र पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आणि आता कायदेशीर कारवाई सुरू झालेली आहे आणि पोलिसांवरती सुद्धा उपचार चालू झालेले आहेत. तर अशा पद्धतीचे प्रकरणं हे प्रकरण समोर आलं होतं. पण अशी जी प्रकरणं आहेत ती प्रकरणं आपण पाठीमागं पण अनेक पाहिलेली होती. अशा पद्धतीची प्रकरणं म्हणजे जवळजवळ वर एक वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वीसुद्धा अशाच पद्धतीची घटना आपण पाहिलेली होती आणि याच्यावरती आपण काय केलं पाहिजे, अशा घटना घडू नयेत याच्यासाठी काय केलं पाहिजे यावरती सुद्धा आपण बोललेलो होतो. या गुन्हेगारांना असं शिक शिक्षा झाली पाहिजे, असं शासन झालं पाहिजे की त्याची शिक्षा बघून ज्यांच्या मनात वासना निर्माण होते चुकीच्या गोष्टीबद्दल, बरं का, चुकीची वासना निर्माण होते त्यांची वासना जागेवरती थंड झाली पाहिजे. अशा पद्धतीच्या गुन्हेगारांना जर शिक्षा झाल्या ना तर मला वाटतं की अशा घटनांना आळा बसू शकतो. आता याच्याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. आणि आपल्या सर्वांना, सर्व समाजातील सर्व कार्यकर्त्यांनासुद्धा एक नम्र विनंती आहे की पोलीस जे आहेत ते आपल्यातलेच आहेत आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी रात्रंदिवस मेहनत घेतलेली आहे, काम केलेलं आहे आणि पहिल्या दिवसापासून आजपर्यंत पोलीस त्यावरती काम करतायत. आणि हे सगळं असताना ज्यावेळेस पोलिसांवरती हल्ला होतो, त्यांच्यावरती दगडफेक होते, त्यावेळेस म्हणजे त्यां ते जे काम करतायत तर त्या कामाला साथ दिली पाहिजे. आणि जर आंदोलन कसं असतं की समाज हा म्हणजे ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस आंदोलन होणं साहजिक आहे, पण ते आंदोलन हे शांततेच्या मार्गाने असलं पाहिजे. आणि पोलीससुद्धा आपलेच बांधव आहेत, त्यांच्यावरती दगडफेक करणं किंवा त्यांना जखमी करणं हे सुद्धा योग्य नाही आहे. आणि एक लक्षात घ्या, त्यांना जर साथ दिली तर विश्वास बाळगा, या नराधमाला ते फाशीच्या तख्तापर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाहीत. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.